चल सकाळी येऊ आपण, सकाळी. हे बाब्या, अरे सकाळी येऊ. आता पाऊस चालू आहे बरं का इकडं, आणि ह्याला गाडीवरती राऊंड मारायचा आहे. हे काय कायला तयार नाही आता हे. हा काय, हा हा होय. चालतंय, कर काय करायचं ते. म्हणूनच मी तुमचे हे काढलेत नका क्लिक. चल उठ उठ, हुशार आहे ना तू, हुशार आहे ना Babdya, हुशार आहे ना तू? हां हुशार असतं ना पोरग हे. चल उठ बरं, हे चल राजा, पावसात नको, आपण उद्या राऊंड मारू, सकाळी येऊ. चल उठ, हे Babdya चल उठ, चल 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 रे, चल उठ, चल. नाही काय नाही, तो कसं बसतंय, काय करायचं याचं, काय ऐकतच नाही. लहान लेकरापेक्षा याचे नाटकं जास्त आहेत. आता इथंच बसून राहतो का? हां बसतो का? चल उठ, चल चल वरती, उगं रागू नको. चल Babdya उठ, चल चल चल. हुशार असतो ना तू, हुशार असतो ना तू, हुशार असतो ना? नाही काय नाही असतो हुशार, हुशार असतो तू, नाही म्हणला तरी आहेस. चल उठ, चल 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 चल, हुशार असतो पोरग. सकाळी येऊ आपण, चल उठ, सकाळी येऊ. दात वाचू नको, बुक्की घालीन मग. हुशार आहे. हा हा चल उठ. <laughs> ऐकतच नाहीये, काय करायचं. बबी हे रजा, चल Babdya, हे बबे चल बरं. उतरायचंच नाही गाडीवर याला, आणि काय करायचं पावसात कुठं राऊंड मारू. भिजला भिजला तर परत बब्या आजारी पडायचं काम आहे बरं का. ए रजा, आजारी पडतं परत पावसात भिजल्यावर. चल चल आपलं, हा नाही नऊ नाही, चल उठ, चल Babdya, उठतो का? चल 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 चल. काय याचं काय करायचं, ऐकतच नाही Babdya. ए हिरो चल, नको आज नको, पावसामुळे राऊंड नाही मारत मी, उद्या सकाळी येऊन राऊंड मारतो. भिजायचं फिजायचं उघड नको. पाऊस चालू आहे बाहेर, याला काय कळना, याला काय करायचे पावसाचं. याला वाटतं राऊंड मारावं.
बस का आता? बस आता? हा, चला.
नाही म्हणते.
एक राऊंड आता जागेवर लावतो तुम्ही. आता गाडी जागेवर लावतो Babdya मी आता. बस झालं.
थांबा ना, 2 मिनटं थांबा.
चल उभा राहा. Babdya. उभा राहा, चल. उभा राहा, चल.
नाही.
चला, बस झालं, बस बस झालं, बस बस बब्या चला. ऐकतच नाही यार, काय करायचं? बस आता यार, बुबे येईल ना का? पाऊस आलाय Babdya. बस तिकडे बघ.
Babdya, उतर खाली.
चला, त्याला आहे ना, चल उतर उतर, चल चल.